स्वराज्यजननी राजमाता जिजाऊसाहेब आणि युगपुरुष स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त पत्रकार दिनाचे औचित्य साधून रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी कर्जत येथील जनसंपर्क कार्यालयात पत्रकारांचा सन्मान सोहळा आयोजित केला. यावेळी जिजामाता, स्वामी विवेकानंद आणि पत्रकारितेचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमात माजी जिल्हा परिषद सभापती अशोक भोपतराव, पत्रकार भाई ओवाळ, खालापूर प्रेस क्लबचे अध्यक्ष प्रशांत गोपाळे, कर्जत प्रेसचे क्लबचे अध्यक्ष राहुल देशमुख आणि इतर मान्यवर उपस्थित होते. सुधाकर घारे यांनी पत्रकारांना लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून गौरवले आणि त्यांच्या सामाजिक व लोकहितकारी योगदानाचे कौतुक केले. ते म्हणाले, पत्रकारांनी प्रशासन आणि समाजातील प्रश्नांना वाचा फोडून न्याय मिळवून दिला आहे. माझ्यावर सकारात्मक किंवा नकारात्मक बातम्या छापल्या तरी मी त्यांना मनापासून स्वीकारतो. पत्रकारांना धमकावले जाणार नाही याची मी खात्री देतो. खालापूर प्रेस क्लबचे अध्यक्ष प्रशांत गोपाळे यांनी बातमी करताना शहानिशा करण्याचे महत्त्व अधोरेखित केले. महिला पत्रकार सारिका सावंत यांनी पत्रकारितेत महिलांना येणाऱ्या अडचणींवर प्रकाश टाकत घारे यांच्या पाठबळाबद्दल आभार मानले. कार्यक्रमाने पत्रकारांच्या अविरत कार्याला सलाम करत त्यांच्यात नवीन उमेद आणि ऊर्जा निर्माण केली आहे.
पत्रकार बंधू भगिनीने आपली लेखणी आपल्या हातामध्ये घेतली की प्रशासन असो नाहीतर शासन असो, यांना त्या गोष्टीची जाणीव नक्कीच होते. आपण अनेक वेळा या मतदारसंघामध्ये नव्हे तर या कर्जत खालापूर जिल्ह्यामध्ये असेल, महाराष्ट्रामध्ये असेल, चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे. मी आपल्या कर्जत खालापूरमधील सर्व पत्रकार बंधू भगिनींना मनापासून धन्यवाद देईल, शुभेच्छा देईल. कारण आपण काम करत असताना अनेक पत्रकार बंधू असतील, त्यामधील ज्येष्ठ पत्रकार आमचे विजय मांडे साहेब असतील, यांनी सांगितल्याप्रमाणे अनेक गोष्टीमध्ये पत्रकार बंधूंनी चांगलं काम केलेलं आहेच, आपल्या अन्यायाला वाचा फोडलेला आहेच. परंतु आपल्यामधील काही दिवसापूर्वी आपले ज्येष्ठ पत्रकार संतोषजी पवार साहेब आपल्यामधून निघून गेले. त्यांनी सुद्धा आपल्या या दोन्ही तालुक्यामध्ये असेल, जिल्ह्यामध्ये असेल, चांगलं काम केलेलं आपण बघितलेलं आहे. त्यामधील यूट्यूब असतील, पत्रकार असतील, या सर्वांनीच अनेक वेळी चांगलं काम करून आपण बघितलं. अशोक शेट्टी सांगितलं, या मतदारसंघामध्ये या दोन महिन्यापूर्वी मी अपक्ष म्हणून ही निवडणूक लढवत होतो, तेव्हा सुद्धा आपल्या सर्वांचं पाठबळ मला लाभलं.
सर्वांनी दिलेली शक्ती माझ्याशी, तुमची शक्ती माझ्या पाठीशी उभी होती. काही वेळा चांगल्या बातम्या आल्या असतील, काही वेळा कुडेकर साहेब चुकीच्या बातम्या आल्या असतील, परंतु मी कधीही कुठल्याही पत्रकारांना जांभेकर साहेब आपण फोन करून विचारलं नाही का माझ्या बातमी चुकीची का दिली, माझ्या बातमीला माझी बातमी अशी नव्हती तर अशी होती, परंतु तुम्ही जी बातमी दिली असेल ती बातमी मी मनापासून स्वीकारली. आपण अनेक वेळा माझ्यासोबत काम केलंय आणि मला सहकार्य केलंय, त्यासाठी खऱ्या अर्थाने मी कुठं चुकत असेल तर माझी चूक दाखवण्याचं काम कोणी केलं असेल तर माझ्या पत्रकार बंधू भगिनींनी केलं असेल, त्यासाठी मला त्या गोष्टीचा अभिमान आहे. मी कधीही कुठल्या पत्रकारांना आजपर्यंत चुकीच्या माध्यमातून धमकवण्याचं काम केलं नाही. गुरव साहेब, तुम्ही दिलेली बातमी ही कदाचित सत्य असेल म्हणून तुम्ही दिली असेल असं मी आजपर्यंत मानत आलो. कुडेकर साहेब, आपण एकदा बातमी दिली तर ती बातमी दिलीच पाहिजे, त्यासाठी परत ती बातमी प्रायव्हेट करायची गरज नाही. ती बातमी एकदा दिली का ती लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. जे तुम्हाला कोण धमकवत असतील त्यासाठी सुद्धा आपण नवीन बातमी तयार करणं गरजेचं आहे, कारण आपण पत्रकार आहेत, आपण अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपण सर्वजण तयार झालो. यासाठी आपल्याला जी जी ताकद शक्ती लागेल ती शक्ती आमच्याकडून सुद्धा.